नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज एक जु एक जुलै दोन हजार पंचवीस रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर आपण व्हिडिओला प्रत्यक्ष सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती माजलगाव बीड या ठिकाणी अवकालेले सा एकशे सत्तावन्न क्विंटल जास्ती दर पाच हजार पाचशे तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार चारशे रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी अवकालेली तीनशे क्विंटल जास्ती दर पाच हजार पाचशे नव्वद रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार तीनशे वीस रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती नांदूर या ठिकाणी अवकालेली दोनशे पन्नास क्विंटल जास्ती दर पाच हजार पाचशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर ही पाच हजार पाचशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती चिखली बुलढाणा या ठिकाणी जास्ती दर पाच हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार रुपये क्विंटल जात आहे चापा हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती वाशीम या ठिकाणी जास्ती दर.